तो जाऊ ताई, ताई सोड, ताई, ताई.
माझ्या हातात सोड कॉलर, कॉलर सोड.
तुम्ही मारलं, तुम्ही मारलं, तुम्ही हातच नका उचलू.
तू सोड, तू सोड, सोड, सोड.
ही आपली आपली हा, यांना मारू दे किती मारायचं तेवढं.
ए चल,
मारता तुम्ही, मारताय, बघितलंय सगळ्यांनी, बघितलंय सगळ्यांनी, बघितलंय सगळ्यांनी बघितलेलं आहे.
सोड तिला, सोडायला सांग. बोलतो तुला लाज नाही वाटत का? सोडायला सांग, सोडायला सांग तिला.
हात उचलला तुम्ही. तुम्ही राजनीतीसाठी बाबासाहेबांचं नाव वापरता.
हा, तू उचल. हात सोड,
बाबासाहेबांचं नाही, त्यांना पण एका पुरुष आमच्या कार्यकर्त्यावर पण मारलेला आहे.
हात सोड, हात सोड. मी पण नाही सोडणार चॉप करतेस? नाही सोडणार. चॉप करतेस?
हे बघा ताई, भाषा ऐका, ऐका यांची भाषा ऐका, सोडणार नाही
चॉप करते, नाही सोडणार. तू कशी काय आलीस तिथे? कशी काय आली?
तू कोण होतीस बोलायला?
तू कोण आहेस?
तू कोण बोलतेस?
तू कोण आहेस?
तू कोण? हात
तू कोण आहेस?
आम्ही
तू कशाला उचलली?
तू कोण आहेस?
बाबासाहेबांचे सच्चे भीम सैनिक आहोत.
तू हा- हात का उचलली?
बाबासाहेबांच्या विरोधात बोललेले शब्द आम्ही ऐकून घेणार नाही.
तू बोलली? तू ऐका, आपण प्रूफ
नाही, तो व्हिडिओ
बाबासाहेबांच्या विरोधात
केला विश्वास आपण नाही.
बाबासाहेबांच्या विरोधात बोललेला शब्द आहे तो.
बोललेले शब्द आम्ही ऐकून घेणार नाही.
हा.
संपूर्ण जनतेने ऐकलेलं आहे बाबासाहेबांच्या विरोधामध्ये काय विषय झालेला आहे.
तो बाबासाहेबांच्या विरोधात नाही तर काँग्रेसच्या विरोधात बोललेले शब्द आहेत ते.
ह्यांना लाज वाटली पाहिजे.
अरे
येऊन हंगामा
तुम्ही फॅशन वापरता,
अरे तुम्ही लोक ऐका ऐका ऐका, तुम्ही ना वुमेन्स कार्ड खेळू नका, समजलं ना?
करतात आहे. तुम्ही काय दाखवायचं जनतेला? काय दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे? जनतेला काय दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब
अरे तुम्ही माझं काय, तिचा हात
आम्ही
आंबेडकरांचा,
सोड.
करतोय. बाबासाहेबांच्या विरोधामध्ये जर
डॉक्टर
हा?
कोणी बोललं, आम्ही बाबासाहेबांचे आम्ही बाबासाहेबांच्या विरोधामध्ये ऐकून घेणार नाही.
तिचा तिचा कॉलर सोड, कॉलर कॉलर.
बाबासाहेबांच्या विरोधामध्ये ऐकून घेणार नाही.
ऐक ऐक,
समजलं? या लोकांनी बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्याच्या विरोधात बाबासाहेबांच्या विरोधामध्ये
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गोडसे के अधीन है, हम आंबेडकरवादी है.
तिचा हल्ला, तिचा हल्ला बघा.
जे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या बाजूने हे लोक आहेत.
ते गृहमंत्री
बघितलं ना, मला लागला ना, मला लागला ना, मला लागला ना.
त्यांच्या बाजूने
हे माझं रक्त आहे, हे माझं रक्त आहे.
माझी बांगडी फुटली आणि बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हमला केला, माझ्यावर हात उचलण्यात आला, काँग्रेस पार्टीवर हमला केला. मी फक्त एवढंच बोलणार, भारतीय जनता पार्टी ही चोर आहे. भारतीय जनता पार्टी ही चोर आहे. भारतीय जनता पार्टीचे लोक चोर आहेत. आता त्यांची सरकार आल्यापासून भारतीय जनता पार्टीची दादागिरी वाढली.
ताईंवर हल्ला केला या काँग्रेसवाल्यांनी. सगळ्या मीडियांनी पहिल्यापासून.
केंद्रामध्ये अमित शाह, केंद्र केंद्र.
हल्ला हल्ला हल्ला.